साधारणतः 100 किलो जर आपल्याकडे हरभरे असतील, तूर असतील किंवा मूग असतील, तर त्याच्यामध्ये आपल्याला 72 किलो ते 75 किलोपर्यंत प्युअर डाळ मिळते. जागेचं आपण बघितलं तर एक 12 बाय 15ची जरी जागा असेल, त्याच्यामध्ये आपण ही मशीन ठेवू शकतो. आता ह्याला काही असं खूप मोठं शेड असावं अशी काही गरजेचं नाही. 10 फूट उंचीचं जरी आपण याचं शेड बनवलं, त्याच्यावर आपण हा उद्योग सुरू करू शकतो. ह्या दालमिल मशिनरीवर 50% अनुदान मिळतं, कारण की आपल्या ह्या संपूर्ण मशिनरी ह्या central government certified test report असलेल्या मशिनरी आहेत. साधारणतः 1 ते 2 व्यक्तीमध्ये हा आपण उद्योग करू शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आसमानी संकटांना शेतकरी अगदी कंटाळलेले आहेत. शेती साथ देत नाहीये आणि शेतीवरती म्हणाव तितका भरोसा आता शेतकऱ्यांचा राहिला नाहीये, कारण निसर्गानं देखील शेतकऱ्यांना हतबल केलंय. मात्र आता शेतकऱ्यांना शेतीतून आणि शेतीसोबत असलेल्या जोडधंद्यातून खात्रीशीर उत्पन्न देण्याचं हमी आता प्रोजेक्सलनं घेतली. ती कशी, थेट अमोल पाटील सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, कारण आता शेतकऱ्यांना प्रतिदिवस 3 ते 4 हजार रुपये कमवण्याची संधी आहे. चला तर जाणून घेऊया. अमोल पाटील सर, स्वागत आहे आपलं.
नमस्ते सर.
काय नेमकी शेतकऱ्यांसाठी खास मशिनरीज आता घेऊन आलेले आहात आणि शेतकरी कसा दिवसाकाठी 3 ते 4 हजार रुपये कमवू शकतो?
सर, आता हे शेतकऱ्यांसाठी ही बनवलेल्या मशिनरी आहेत, जे की आपल्या शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योग साठी लागणाऱ्या मशिनरी आम्ही बनवतो. त्यामध्ये आहे ही दालमिल मशीन. दालमिलमध्ये आपण सध्या जे समोर बघत आहात, ही 3 HPची मिनी दालमिल मशीन आहे. याच्यामध्ये आपण तासाला 100 किलोपर्यंत डाळ बनवू शकतो. याच्यामध्ये डाळ कुठल्या प्रकारची, तर तूर, उडीद, मूग, हरभरा या सर्व प्रकारच्या आपण डाळी याच्यामध्ये बनवतो. त्याला लागणारी जी वीज आहे ही 3 HP single phase किंवा थ्री फेजमध्ये आपण ही मशीन चालवू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपल्याला जास्त क्षमतेची पाहिजे असेल तर आपण बघू शकता, ही 5 HPची दाल मिल आहे, ज्याची क्षमता आहे तासाला 200 किलो. म्हणजे ही 100 किलो तासाला आणि ही 200 किलो तासाला. आपल्याला आपला उद्योग कुठल्या प्रमाणामध्ये करायचा आहे त्यानुसार तुम्ही ह्या मशिनरीची निवड करू शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण बनवलेली डाळ बनवताना सगळ्यात पहिले जे आपला कच्चा माल येतो तो आपण ग्रेडर मशीनमध्ये टाकतो. ही जी आपण समोर बघत आहात ही दाल मिल ग्रेडर मशीन आहे. याच्यामध्ये जे आपले तूर, उडीद, मूग, हरभरा आहे त्याच्यामधला आपण काडी, कचरा, तुकडा वगैरे साफ केला जातो. 2 नंबरचा टप्पा असतो आपला शेलर मशीन. शेलर मशीनमध्ये आपण डाळीचं जे काही हरभरा आणि तुरीच्या काही व्हरायटी आहेत त्याचं नाही का जे साल आहे सर ते लवकर तुटत नाही, ते ह्या मशीनच्या साहाय्याने आपण त्याचा गोटा तयार करून घेतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण हे दालमिल मशीनमध्ये टाकतो. ह्या मशीनमध्ये आपण पहिल्या दिवशी आपल्याला तेल आणि पाणी लावलं जातं. हा डब्बा दिलेला आहे, ह्या डब्यामध्ये तेल आणि पाणी ठेवतो. मशीनमध्ये हे तेल पाणी लावलं जातं. नंतर आपण हे उन्हामध्ये वाळवलं जातं. उन्हामध्ये वाळल्यानंतर जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण हे मशीनमध्ये पूर्ण माल टाकतो तेव्हा आपले पूर्णपणे डाळ बनते. साधारणतः 100 किलो जर आपल्याकडे हरभरे असतील, तूर असतील किंवा मूग असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला 72 किलो ते 75 किलोपर्यंत प्युअर डाळ मिळते. बाकी तुकडा, चुरी आणि छिलका हे प्रत्येक वेगवेगळे आउटलेट आहेत, त्याच्यामध्ये चुरी वेगळी निघेल, छिलका वेगळा निघेल आणि आपली प्युअर डाळ वेगळी निघेल. आणि बनवलेली जी डाळ असते त्याला चकाकी आणण्यासाठी, म्हणजे आपण बाजारामध्ये म्हणतो जी छान दिसणारी चकाकी असलेली डाळ किंवा ज्याला किडा लागू नये, त्याच्यामुळे आपण हे दाल मिल पॉलिशर आहे, ह्या पॉलिशरचा उपयोग करतो. त्याच्यामुळे आपल्या डाळीला ही चकाकी येऊ शकते. तर आपण बघतोय की छोट्या मिनी दाल मिलमध्ये आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. 3 HP ताशी क्षमता 100 किलो, 5 HP ताशी क्षमता 200 किलो. त्याच्यातले आपण कुठलीही दाल मिल मशीन निवडू शकता.
बरं सर, ही मशीन जी आहे ती कुठल्याही शेतकऱ्याला जर घ्यायची असेल आणि उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल तर साधारण त्याच्याकडे किती बाय किती जागा असणं गरजेचं आहे?
तर जागेचं आपण बघितलं तर एक 12 बाय 15ची जरी जागा असेल त्याच्यामध्ये आपण ही मशीन ठेवू शकतो. आता ह्याला काय असं खूप मोठं शेड असावं अशी काही गरजेचं नाही. 10 फूट उंचीचं जरी आपण याचं शेड बनवलं त्याच्यावर आपण हा उद्योग सुरू करू शकतो. सिंगल फेज आणि थ्री फेज कुठलाही उद्योग कनेक्शन असेल तर त्याच्यावर आपण ही मशिनरी चालवू शकतो.
काय एकूण खर्च येतो या सर्व मशिनरीज?
तर ते फक्त ही दाल मिल जर आपण सिंगल घेतली तर ही आपली किंमत असते 90,000 रुपये. 5 HPच्या दाल मिलची किंमत असते आपली 1,20,000 रुपये. आणि हे जे शेलर, पॉलिशर आणि ग्रेडर हे प्रत्येक आपल्या गरजेनुसार आपण ही मशिनरी वाढवू शकतो, जे की 30,000, 40,000, 50,000 रुपये असे विविध क्षमतेमध्ये त्याच्यामध्ये येतं.
बर, यासाठी काही अनुदान आहे जेणेकरून शेतकऱ्यांना सोयीस्कर आणि फायदेशीर ठरेल?
हो, नक्कीच सर. आता कृषी विभागामार्फत विविध योजना आहेत, जसं की महाडीबीटी, पोकरा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, मॅग्नेट किंवा कृषी समृद्धी प्रकल्प. याच्यामध्ये नाही का तुम्हाला ह्या दालमिल मशिनरीवर 50% अनुदान मिळतं, कारण की आपल्या ह्या संपूर्ण मशिनरी ह्या central government certified test report असलेल्या मशिनरी आहेत. त्याच्यामुळे हे प्रत्येक अनुदानासाठी पात्र होऊ शकतं. आणि शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही शहरी भागामध्ये जर उद्योग करायचा असेल तर 35% सबसिडी आणि 80% ह्याला PMFME म्हणजे पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाच्या योजनेअंतर्गत तुम्हाला 80% कर्ज आणि 35% याच्यामध्ये सबसिडी मिळते. आणि त्याच्यासाठीची पूर्ण प्रोसेस ही आमच्या मार्फतच करून दिली.
निश्चितच सर, पण आज घडीला जर बघितलं तर मनुष्यबळाची कमतरता आहे. ही मशीन चालवायला किती लोक लागतात?
साधारणतः 1 ते 2 व्यक्तीमध्ये हा आपण उद्योग करू शकतो. याच्यासाठी कुठल्याही तांत्रिक शिक्षणाची गरज नाही. शेतकरी असू द्यात, गृहिणी असू द्यात, तुम्हाला आम्ही हे 2 दिवसाचं याच्यासोबत प्रशिक्षण मोफत देत असतो. त्या प्रशिक्षणाच्या आधारे तुम्ही हे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची डाळ बनवण्याची जी कला आहे ती अवगत करू शकता 2 दिवसामध्ये.
निश्चितच सर, पण आता जे शेतकरी सध्या हा व्हिडिओ बघतायत त्यांना प्रश्न पडलाय की या मशिनरीज आम्हाला मिळणार कुठे आहेत?
सर, ह्या मशिनरी मिळणार आहेत आमची company PROJEXEL Industrial Solution Private Limited ही कसनेर फाटा, बीड रोड, छत्रपती संभाजीराजे साखर कारखान्यासमोर आहे, छत्रपती संभाजीनगर.
तर मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असतील आणि काही प्रश्न जे तुमच्या मनात आहेत ज्याची उत्तरं जे आहेत या व्हिडिओतून मिळाले नाही तर प्रत्यक्ष येऊन त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवू शकता, कारण तुम्हाला पत्ता आणि फोन नंबर मिळालाच आहे. तर आता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ लाईक करा आणि इतर तुमच्या इच्छुक आणि नव उमेदीच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. थांबवा तिथं. धन्यवाद.